पंतप्रधान आवास योजनेतून 2,67,000 रुपयांचा परतावा मिळवून देतो असं सांगत लाखो रुपयांचे कर्ज वाटप करणाऱ्या फायनान्स कंपन्यांनी लाखोंचं कर्ज वाटप केल्याचा आरोप होतोय. शेतकऱ्यांनी तसा आरोप केलाय. मात्र परतावा तर मिळालेला नाही, याउलट कर्जा इतकीच रक्कम वसूल केल्याचाही या ठिकाणी आरोप होतोय. त्यामुळे फायनान्स कंपन्यांकडून कर्ज मात्र जैसे थे ठेवल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सावकारी पद्धतीने केलेल्या या कर्ज वाटप प्रकरणी शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. तर पीएम आवास योजनेअंतर्गत जेव्हा घर बांधलं जातं त्यावेळेला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 2,67,000 रुपयांचा परतावा दिला जातो आणि तसंच कमिटमेंट करून या फायनान्स कंपन्यांनी कर्ज मिळवून दिला, मात्र त्यापैकी काहीही या लोकांना मिळालेलं नाही. तर जे कर्ज घेतलेलं होतं फायनान्स कंपन्यांनी ते जैसे थेच असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि त्यानंतर आता शेतकरी आक्रमक होताना दिसून येत आहेत. तर नेमकं हे प्रकरण काय आहे याचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी चेतन नावरे यांनी.
पंतप्रधान आवास योजनेमार्फत तुम्हाला फायदा मिळवून देतो असं सांगत काही फायनान्स कंपन्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप होत आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जवळपास 2,50,000हून अधिक रक्कम तुम्हाला या घरकुल योजनेमधून मिळेल असं सांगत लाखो रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं. मात्र कर्जाची रक्कम वसूल करताना फक्त व्याजाची वसुली केली, मुद्दल घेतलीच नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. फायनान्स कंपन्यांच्या या सावकारी कर्ज वसुली विरोधात शेतकरी आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. नेमकं काय घडलेलं आहे आपण काही शेतकऱ्यांशी बातचीत करूया, जाणून घेऊया.
मी 14 लाख रुपये लोन घेतलं. 14 लाख लोन घेतलं त्यावेळेस लोन घेताना त्यांनी मला सांगितलं का आम्ही तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेतून तुम्हाला 2.5 लाख 2,67,000 रुपये देऊ आणि तुमचं कर्ज बरंचसं कमी होईल, त्याच्यामुळं तुम्ही हे कर्ज घ्या. आम्हाला बरंच तसे म्हणजे कर्ज घ्यायला लावलं, आम्ही ते घेतलं आणि घेतल्यानंतर अगोदर घराचे उतारे घेतले, नंतर शेतीचे पण मॉर्गेज करून घेतले. त्याच्यामुळं आम्ही असं झालो का म्हणजे शेतीवर सुद्धा कर्ज काढून त्यांनी आम्हाला फसवलं.
सरळ सरळ कर्जदारांची व शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आलेली, तरी या अशा कंपन्या त्वरित बंद करण्यात याव्या व शेतकऱ्यांचे जे उतारे आहेत ते पूर्णपणे कोरे करण्यात यावे. शेतकऱ्यांनी जे काही कर्ज रक्कम घेतली ती आतापर्यंत पूर्ण भरलेली आहे. या देखील जरी त्यांचे काही व्याज असेल ते देखील शेतकरी भरायला तयार आहेत. आम्ही पुढील जे काही नियोजन करणार ते सामूहिक आत्महत्याचं करणार. यापुढील दुसरा कोरोना हा आमच्या आत्महत्याचाच असेल. तर ह्या जप्तीमध्ये शेतकऱ्यांवर वेळ आलेली आत्महत्येची, तर ही आत्महत्या रोखणार कोण? सरकारला जाग कधी येणार? आणि या जागेसाठी आज आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आमचं उपोषण चालू झालेलं आहे.
कॅमेरामन विनोद नाईकसह मी चेतन नावरे, आझाद मैदान, मुंबई.
तर फायनान्स कंपन्या आणि बँकांनी या लोकांची फसवणूक केल्याचा आरोप होतो. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार, न्याय मिळणार का या लोकांना ते बघावं लागेल. आणि याच्यावर मुरलीधर मोहोळ यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तेही आपण बघणार आहोत.
असा कुठं प्रकार झाला असेल तर ताबडतोब त्याची चौकशी केली जाईल, संबंधितांवरती कारवाई केली जाईल. अशा कुठे घटना घडता कामा नये, पण असं झालं असेल तर निश्चितपणे त्याची माहिती घेतो.
माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दखल घेतील आणि शेतकऱ्याला लुटणाऱ्या लोकांवर, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या लोकांवर योग्य कारवाई सरकार करेल आणि सरकार हे कारवाई करत आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.